नमस्कार, मी उज्ज्वला, Chef Ujwala Ghorpade चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी युनिक अशी रेसिपी बघणार आहोत आणि हा पदार्थ समोर असल्यानंतर दोन घास तर नक्की जास्तच जाणार आहेत. तोंडाची चव वाढवणारा अळूच्या पानाचा झुणका बनवणार आहोत. याआधी आपण झणझणीत अळूच्या वड्याही पाहिलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता. किचन गार्डनमधील अळूची पाने पाहून असं वाटलं, चला आज अळूच्या वड्या बनवण्यापेक्षा अळूच्या पानांचा झणझणीत आणि खमंग असा झुणकाच बनवूया. अळूच्या पानाच्या झुणक्यासाठी इथे मी ताजी ताजी पानं तोडून घेतलेली आहेत, स्वच्छ धुवूनही घेतलेली आहेत. आता या पानांना आपण बारीक चिरून घेऊया. हा अळूच्या पानाचा झुणका खूपच टेस्टी आणि खूपच खमंग होतो आणि महत्त्वाचं म्हणजे तोंडाची चव वाढवतो. आणि हा अळूच्या पानाचा झुणका जर तुम्ही भाकरीसोबत खाल्ला ना तर खूपच जबरदस्त लागतो. आणि तसं पाहायला गेलं ना तर अळूचे वडी म्हणा तर अळूचे कोणतेही पदार्थ जर बनवले ना खूप छान स्वादिष्ट लागतात. तर नेहमी आपण प्लेनच झुणका बनवतो, त्याच्यामध्ये कांदा, मिरची, कोथिंबीर वगैरे घालतो, पण आज आपण याच्यामध्ये अळूची पानं बारीक चिरून घालणार आहोत. त्यामुळे हा झुणका तर जबरदस्त लागणारच आहे, पण एक आगळी वेगळी रेसिपी म्हणून तुम्ही ट्राय करू शकता. आणि हा अळूच्या पानांचा झुणका बनवण्यासाठी अगदी पाच ते दहा मिनिटं पुरेशी आहेत. खूपच सोपी रेसिपी आहे आणि सर्व साहित्य आपल्याकडे घरीच उपलब्ध असते, त्यामुळे हा झुणका करायला कधीही सोयीस्कर राहते. अळूच्या पानांना बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. आता ही चिरलेली पानं एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हा अळूच्या पानांचा झुणका खूपच भन्नाट बनणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता या अळूच्या चिरलेल्या पानांमध्ये पाच चमचे बेसन पीठ घालूया. त्यातच चवीनुसार मीठही घालायचे आहे. आता याच्यामध्ये घरगुती कांदा लसूण चटणी घालायची आहे. इथे मी चटणी चार चमचे घातलेले आहे, त्यामुळे झुणका अगदी झणझणीत बनणार आहे. त्याचबरोबर हळद अर्धा चमचा आणि एक चमचा जिरे घालायचे आहेत. आता हे सर्व आधी कोरडेच मिक्स करून घ्यायचे आहे. आधी असं कोरडेच मिक्स केल्यामुळे बेसन पीठ किंवा सर्व मसाले व्यवस्थित पानांना लागले जातात. अशाच खमंग आणि झणझणीत रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला छान छान पदार्थ पाहायला मिळतील. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता याच्यामध्ये अर्धे लिंबू पिळून घेऊया. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मिश्रण भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालत हातानेच व्यवस्थित मिक्स करायचे आहे. वाव, मस्तच, आत्ताच खमंग वास सुटलेला आहे. अशा प्रकारे सर्व पानांना हे मिश्रण छान लावून झालेले आहे. खूपच झणझणीत आणि खमंग आणि चुरचुरीत असा झुणका बनवण्यासाठी आता मी कढईत थोडंसं तेल घेतलेलं आहे. इथे शेंगदाणा तेल वापरलेलं आहे. आता याच्यामध्ये एक कांदा बारीक चिरून घातलेला आहे. कांदा थोडासा सोनेरी रंगावर भाजत आला की लगेच याच्यामध्ये लसूण आले पेस्ट घालूया. या झुणक्यामध्ये ना आले लसूण पेस्ट घातली ना तर झुणका जबरदस्त टेस्टी बनतो, तर हे तुम्ही कंपल्सरी आले लसूण पेस्ट घालायची आहे. आता हा कांदा थोडासा सोनेरी रंग झाल्यानंतर आपण याच्यामध्ये आपलं जे मिश्रण आहे ते घालून घेऊया.
गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे आणि आता मध्यम गॅसवर हे मिश्रण आपल्याला पाच ते सहा मिनिटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. आता हा झुणका आधी व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा व्यवस्थित आतमध्ये मिक्स होईल. इतका खमंग झुणका झालेला आहे ना की तोंडाला पाणीच सुटलेलं आहे. कधी एकदा भाकरी करून हा झुणका खाईल असं झालेलं आहे. आता या झुणक्यावर थोडंसं पाणी शिंपडून घेऊया. पाणी शिंपडून पुन्हा एकदा झुणका व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. कढईच्या तळाला झुणका चिकटणार नाही यासाठी अधूनमधून झुणक्याला हलवत राहायचं आहे. खूपच खमंग आणि झणझणीत असा अळूच्या पानांचा झुणका जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रमैत्रिणींना शेअरही करा, म्हणजे तेही असाच अळूच्या पानांचा झुणका बनवून खातील. पाच मिनिटे झाकण लावून झुणका शिजवून घेतलेला आहे आणि झुणकाही छान शिजलेला आहे. झुणका पाहून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलेलंच असेल, त्यामुळे एकदा हा तुम्ही झुणका नक्कीच बनवून पहा. मी तर आता भाकरीबरोबर हा झुणका मस्त खाऊन घेणार आहे. वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटू अशाच एका खमंग आणि झणझणीत रेसिपीसोबत. Thank you.